अश्विन महिन्यात येणारी कलाष्टमी आमच्या विदर्भात आठी म्हणून साजरी केली जाते. तर आजच्या दिवशी आठीची पूजा असते आणि त्यासाठीच वेणी, फणी, पाच करंजा, पापड्या असं सगळं बनवलं जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंबील बनवली जाते ज्वारीची. त्याचा प्रसादाचा आज फार महत्त्व. आठीला आठवीची पूजा किंवा कराष्टमीसुद्धा म्हटलं जातं. कर म्हणजे मडकं, मडक्यांची पूजा केली जाते म्हणून कराष्टमी. तर ही एक प्रकारे एक देवीची पूजाच आहे. या पूजेमध्ये सूर्य आणि चंद्राचं देखील महत्त्व आहे, म्हणून सूर्य चंद्र काढले जातात आणि त्याचीसुद्धा पूजा केली जाते. आपल्या घरावर कुठलंही दुष्टचक्र येऊ नये, घरात असलेली सगळी रोगराई व्याधी दूर होऊन जावो आणि घरात सुखसमृद्धी नांदो यासाठी ही पूजा करून देवीकडे प्रार्थना केली जाते. तसेच आपल्या मुलांच्या निरोगी दीर्घायुष्यासाठी सुद्धा प्रार्थना केली जाते. आठा दिवसा आठी आणि नववा दिवसा दिवाळी असं म्हटलं जातं आमच्याकडे, कारण दिवाळीच्या आठ दिवस आधी ही आठी असते. तर अशी ही आठीची पूजा आजही आमच्या विदर्भात प्रत्येक घरोघरी साजरी केली जाते. तर आम्ही सुद्धा अशी छान आठीची पूजा करून घेतली. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye bye.